शिर्डी शहरात शहर वाहतूक नियंत्रण शाखा ॲक्शन मोडमध्ये आली असून नगर मनमाड रस्त्यावर युनियन बँक चौकात पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली विना क्रमांक वाहने, फॅन्सी नंबर प्लेट, विना लायसन्स, विना कागदपत्रे तसेच अवैधरित्या प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान अनेक अल्पवयीन युवक दुचाकीवर आढळून आले आहेत, तर अनेक वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. यावेळी आढळून आलेल्या अल्पवयीन युवकांच्या पालकांना बोलावून त्यांना प्रथम चुकी म्हणून समज दिली जाईल, मात्र त्यानंतर पुन्हा ते आढळून आल्यास संबंधित पालकांवर गुन्हा दाखल करणार असल्याचं पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी सांगितलंय.
ठीक आहे, नंबर प्लेट तुटलेली घ्या इकडे. हे ठीक आहे, मेजर एक ताब्यात घेते गाडी. पुढे नंबर प्लेट नाही बघते, नंबर प्लेट नसलेली. हे असं आहे बघ, ही साईडला गाडी, ही इथं गाडी. हा घ्या, विदाउट लायसन्स, नंबर प्लेट fancy. त्या गाड्या जमा करायच्या नंतर बोलू नको गाडी. पाठीमागे आहे. प्लेट ठेवा बघा, पुढे नंबर प्लेटच नाही तिला. नंबर
शहर वाहतूक शाखा शिर्डी यांनी यापूर्वी पण आपण आवाहन केलेले होते. जर दोन चाकी वाहनवाले फोर चाकी वाहन चालवताना आपले लायसन धारक यांनीच लायसन असताना गाडी चालवावं. आणि सध्या हे जे कॉलेजचे मुलं मुली हे फॅन्सी नंबर प्लेट, त्याचप्रमाणे विदाऊट लायसन गाड्यांचा स्पीडने चालवणं, अपघाताचे प्रमाण यासाठी अधूनमधून आम्ही सरप्राईजली या चेकिंग चालू असतात. त्यामध्ये आजची ही चेकिंग चालू आहेत.
शिर्डी परिसरामध्ये साई भक्त मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात, तर कुठल्या प्रकारचा मोठा अपघात होऊन काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर, त्याचप्रमाणे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, त्याचप्रमाणे S D P O Shirdi यांच्या मार्गदर्शनाखाली वेळोवेळी नाकेबंदी, त्याचप्रमाणे चेकिंग चालू असते. त्यातली ही चेकिंग आहे. त्यामध्ये आज बऱ्याच प्रमाणामध्ये पालकांना ज्यांच्याकडे लायसन नाही अशा गाड्या जमा करून त्यांच्या पालकांना बोलून त्यांच्या पालकांना समज देऊन आम्ही बऱ्याच वेळा त्यांना आता एक वेळा समज दिलेली आहेत. काही गाड्यांवर केसेस केलेले आहेत ज्या गाड्यांना काहीच कागदपत्र नाहीत, पण ज्यांचे कागदपत्र पूर्ण आहेत पण आई वडिलांना माहीत नाही मुलांनी गाडी आणलेली, तर त्यांना एक वेळा समज देऊन यापुढे त्यांनी गाडी कोणाला देऊ नये, मोटर व्हेकलच्या नवीन नियमाप्रमाणे त्यांच्यावर ती कारवाई होईल याबाबत त्यांना आम्ही समज दिलेली आहे आणि शहरामध्ये अधिकाधिक प्रमाणामध्ये कारवाई करण्याचे आमचे कामकाज चालू आहे.